हॅलो फ्रेंड, कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. मी पण मजेतच आहे. तर आज आहे हरतालिका, तर हरतालिकाच्या सर्वांना शुभेच्छा. तर आता सकाळी सकाळी लवकर उठून मस्त आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे आणि पूजेची तयारी चालू आहे. तर सकाळी लवकर गेले होते वाळू आणण्यासाठी, तर वाळू आणलेली नव्हती, त्याच्यामुळं जीवाला हुरहुरच लागली होती, झोपच येत नव्हती. म्हटलं उद्या वाळू भेटते का नाही, पण मग भेटली मला. तर मस्त अशी वाळू भेटली होती आणि म्हणजे ती वाळू पण एका फुलाच्या झाडाखालीच होती. इतकं छान, म्हणजे मला खूप भारी वाटलं होतं. तर मस्त अशी वाळू पण घेऊन आली आणि ती स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यानंतर मग पूजेची मांडणी करायला सुरुवात केली होती. तर मस्त अशी महादेवाची पिंड आधी बनवून घेतलेली आहे. तर माझं आहे ना पहिलंच वर्ष आहे घरी पूजा मांडण्याचं, तर मी पहिल्यांदाच म्हणजे घरी मांडते. अभ्यंत लहान आहे, त्याच्यामुळे म्हटलं आता पावसा पाण्याचे कुठं जायचं त्याला घेऊन, आणि म्हणून मग घरीच मी म्हणजे साधं भोळं आपलं पूजा मांडलेली आहे. तर काही चुकलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. पण मग मी असं म्हणजे थोडीशी माहिती घेऊनच अशी तयारी केलेली आहे पूजेची. तर खूप छान वाटत होतं घरामध्ये पण पूजा करायला. तर दरवर्षी म्हणजे मागच्या वर्षी मला जाता नाही आलं पूजा करायला, अभ्यंत खूपच छोटा होता त्याच्यामुळे. आणि त्याच्या आधी मी मंदिरात म्हणजे जायची महादेवाच्या, त्याच्यामुळे मग तिथं ब्राह्मण आलेले असायचे, मग तिथं पण अशी वाळूची पिंडच करायला लागायची महादेवाची. आणि नंतर मग सर्व बाया मिळून आहे ना तिथं पूजा करायचो. तर फक्त एवढंच आहे का मी आता एकटीने घरी म्हणजे पूजा वगैरे मांडली आणि निवांत पूजा होती घरी पण. तर सर्वच साहित्य मी घेतलेलं आहे. तर काही म्हणजे मला नाही वाटत काही राहिलं असेल असं. तर वस्त्रमाळ पण मी घरीच बनवलेली होती. तर सिम्पलच असते, काही नाही एवढे अवघड. सर्व साहित्य आपण आता दरवेळेस पूजा वगैरे करतोच, व्रत आपले, त्याच्यामुळे आपल्याला कोणत्या पूजेला कोणतं साहित्य लागतं ते सर्व आपल्याला म्हणजे माहितीच असतं. तर मला म्हणजे कधीच असं अडलं नाही का ह्या पूजेला हे साहित्य लागतं का ते साहित्य लागतं, म्हणजे मी एकदम लक्षात ठेवते ना, ते दरवर्षीचं आपल्याला माहितीच असतं त्याच्यामुळे. तर मस्त अशी मी पूजा करून घेतलेली आहे. तर काय झालं ना, म्हणजे आज दुसऱ्या दिवशी हरतालिका आहे आणि त्याच्यामुळे असं जीवाला हुरहुर लागली होती, झोपच येत नव्हती. 3:15 वाजेपासून मी जागीच होते, पण मध्ये थोडा डुकला लागला होता. म्हणजे हुरहुर का लागली होती तर वाळू नव्हती आणलेली म्हणून जास्त हुरहुर लागलेली होती. आणि कसं होईल, नीटनेटकं होईल का नाही सर्व व्यवस्थित पूजा, तर त्याची काळजी लागली होती. पहिल्यांदा मला असं झालं होतं, कारण म्हणजे कसं आहे, करून करायचं होतं मला घरी, पण मग असं सर्वच नीटनेटकं झालं होतं पाहिजे, म्हणजे देवाचं काम आहे त्याच्यामुळे मग असं झालं होतं, कसं होईल आणि कसं नाही. पण सर्व काही व्यवस्थित पूजा वगैरे झालेली आहे. आणि मी मागच्या वर्षी ना, म्हणजे मागच्याच्या मागच्या वर्षी सुपारीचीच पूजा केलेली होती. त्याच्यामुळे म्हटलं म्हणजे गणपतीच्या घरातला अभिषेक झालेलाच नव्हता. मग ह्या वर्षी मी गणपतीचीच देवाऱ्यातली मूर्ती घेतली अभिषेक करण्यासाठी. आणि बघा, मस्त अशी पिंड बनवून घेतली, नंदी बनवला आणि एक पार्वतीचं बनवलं आणि सखी बनवली एक वाळूची. तर मस्त अशी मी पूजा मांडून घेतली आणि सर्वात आधी मग समई पेटून घेतली, पूजेला सुरुवात करून घेतली. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा तुम्ही. थोडंफार मागे पुढे झालं असेल पूजेत, पण मग व्यवस्थित झाली होती. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
तर आता छान असा अभिषेक वगैरे करून घेतला आणि त्याच्यानंतर मग फुलं पूजा पण सर्व करून घेतली आणि वस्त्रमाळ पण वाहून दिलेली आहे. तर खूप छान वाटत होतं, मस्त प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. आणि थोडासा धूर झाला होता, त्याच्यामुळे मग व्हिडिओ थोडीशी क्लिअरिटी कमीच येते असं वाटते मला. धूर खूपच झाला होता अगरबत्तीचा, त्याच्यामुळे. तर बघा, मस्त असे वस्त्रमाळ सर्वांनाच बनवल्या होत्या. 5 मी वस्त्रमाळी बनवल्या होत्या. तर एक मोठी बनवली होती महादेवांसाठी आणि बाकीच्या 4 आहे ना छोट्या बनवल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मग विड्याचे पानं वगैरे सर्वच मी मांडणी करून घेतलेली आहे. तर खूप सोपी अशी मांडणी आहे, तर कोणी सहजरित्या करू शकतं. तर 5 फळं पण आणलेले होते. तर बघा, अशा प्रकारे मस्त अशी पूजा झालेली आहे. ही पूजा करण्यासाठी अर्धा एक तास तरी लागतोच, म्हणजे निवांत पूजा होती. तर घाईघाईत म्हणजे पूजा म्हणजे करायला थोडंसं हेच आहे, कारण वेळ भरपूर लागतो ह्या पूजेसाठी, कारण आपल्याला पत्री पण व्हावं लागते आणि त्याच्यामुळे मग एक एक पत्री व्हावं लागते पिंडीवरती. तर आता अभिषेक झाला, त्याच्यानंतर पत्री वाहून घेतलेली मी महादेवांना आणि जुडी पण आणलेली होती, तर पत्रीच म्हणतात त्याला. आणि फूल पण आहे बघा, केवड्याचं फूल. तर मस्त असं फूल पण भेटलं होतं. ते फळच भेटलं नाही मला तर पूजेसाठी. तर आता काय करणार आहे म्हटलं, जाऊ दे, साधं भोळं आपलं बरं आहे. तर छान अशी पूजा करून घेतली, पत्री पण वाहून दिली. आणि त्याच्यानंतर मग कहाणी मी आहे ना मोबाईलमध्येच सर्च केलं, पुस्तक पण नव्हतं माझ्याकडे, त्याच्यामुळे ना मी मोबाईलमध्येच कहाणी ऐकली. तर पुढच्या वर्षी शक्य झालं तर मी पुस्तकच घेईल. तर त्याच्यामुळं म्हटलं आता चला, मोबाईलमुळे ना तेवढाच फायदा झाला आहे माझा. हरतालिकेची कथा मी मोबाईलमधूनच ऐकली. ऐकली तरी चालते, असं काही नाही का स्वतःच म्हणजे बोललं पाहिजे. तर मी ऐकली आणि छान वाटलं ऐकून मस्त असं. तर तुम्ही पण ऐका, मी पुढे शेअर केलेलीच आहे व्हिडिओमध्ये.
तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. आणि पूजेची मांडणी कशी वाटली कमेंटमध्ये ते पण सांगा, कारण मी पहिल्यांदाच घरी पूजा मांडली आहे आणि खूप मला म्हणजे भारी वाटलं. माझी पिंड इतकी छान मला बनवता आली ना पहिल्यांदाच, तर त्याच्यामुळं मला असं वाटत होतं वाळूची पिंड कशी काय बनल, पण खूप छान पिंड बनली माझी. तर जीवाला म्हणजे एकदम भारी वाटलं मनाला माझ्या. त्या वेळेलाच, त्या क्षणाला जेव्हा पिंड छान बनली ना तेव्हाच मला इतका आनंद झाला होता. म्हटलं आता काहीच मला टेन्शनच नाही दुसरं पूजेचं, फक्त मला पिंड बनल का नाही बनल असं तेच तेवढंच मला हे होतं मनामध्ये. तर खूप छान पिंड बनवली आणि नंतर पूजा वगैरे करून घेतली.
पार्वती कैलास पर्वतावर बसलेली. पार्वतींनी शंकरांना विचारलं, महाराज, सर्व व्रतांमध्ये चांगलं असं व्रत कोणते?
तर चला आता पूजा झाली, त्याच्यानंतर आता कहाणी ऐकायची.
श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा, आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रांमध्ये चंद्र श्रेष्ठ, ग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ, चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. ते तू पूर्वी कसं केलंस ते मी तुला आत्ता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन हे तिन्ही दुःख सहन केले. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला दुःख झालं आणि अशी ही कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा केली आणि येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तोच तिचा योग्य पती आहे. त्यांनीच मला तुझ्यासाठी पाठविलं आहे, म्हणून मी इथं आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. त्यानंतर नारद तेथून विष्णूंकडे आले. त्यांना ती हकीकत कळविली आणि आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या पित्याने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं तुला रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या पित्यानं मला विष्णूंना देण्याचं कबूल केलं आहे. याला काय उपाय करावा?
मग तुला तुझ्या सखीनं एका घोर अरण्यामध्ये नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीनं पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेमध्ये जाऊन तू उपवास केलास. तिथं माझं लिंग पार्वतीसह स्थापिलस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. मी तिथं आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्याला सांगितला. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावं, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली. मी तिथून गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. सखीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यामध्ये तुझा बाप तिथं आला. त्यानं तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत त्याला सांगितलीस. पुढं त्यानं तुला मला देण्याचं वचन दिलं आणि तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून तू मला अर्पण केलीस. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. प्रार्थना करावी. त्यानंतर ही कहाणी पठण किंवा श्रवण करावी. रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्मांचं पातक नाहीच होतं. राज्य मिळतं. स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वंध्या होतात. दारिद्र्य येतं. पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावं. दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारे गायीची गोठी, पिंपळाचे पाने, सुफल संपूर्ण.
कहाणी वगैरे वाचली आणि त्याच्यानंतर मग आरती पण करून घेतली महादेवांची. तर छान अशी पूजा करून घेतली. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching.
कशी पेटते?